vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मिशन vidarbha हे सध्या पाहायला मिळतं. राज ठाकरे आजपासून 2 दिवस Amravati दौऱ्यावर आहेत, तर vidarbhaतील 11 जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत ते बैठका घेणार आहेत. vidhansabha निवडणुकीसंदर्भात या बैठकांमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. तर उद्या पश्चिम vidarbhaतील 5 जिल्ह्यांचा आढावा घेतला जाणार आहे.
ठाकरे 2 दिवसीय Amravati दौऱ्यावर आहेत आणि ते vidarbhaतील 11 जिल्ह्यांचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर मनसेची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. दादा, काय सांगाल, आज मनसेचे आज पश्चिम vidarbhaचा आढावा होणार आहे आणि काय या आढाव्यामध्ये घेतलं जाईल?
आपल्याला माहिती आहे की मागच्या महिन्यामध्ये सुद्धा राजसाहेब आले, संपूर्ण vidarbha पिंजून काढला, vidarbhaतल्या प्रत्येक मतदारसंघाचा आढावा साहेबांनी स्वतः घेतला, संपूर्ण पदाधिकाऱ्यांना साहेब स्वतः भेटले, चर्चा केली आणि एक पोषक वातावरण या vidarbhaमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राहिलेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
निश्चितच मागच्या महिन्यात साहेब आल्यानंतर आता पुढल्या महिन्या या आता 26-27चा जो पश्चिम vidarbhaचा दौरा सांगितला होता, त्याप्रमाणेच आज आपण संपूर्ण शहरात बघू शकता वातावरण कसं आहे. एक उत्साह कार्यकर्त्याच्या मनात एकदम जोरदार आहे आणि निश्चितच सन्माननीय राजसाहेब विधानसभेची तिकीट जाहीर करतीलच.
मागच्या वेळेस साहेबांचा दौरा झाला, त्यात काही आढावा घेऊन गेलेत, त्याच्यावरच पुन्हा अभ्यास करून यावेळेस काही निर्णय घेण्यासाठी साहेब आज Amravatiत आले आणि पूर्ण vidarbhaचं 11 जिल्ह्याचं इथे सर्व आज बैठक होणार असल्यामुळे आज Amravatiत फार मोठ्या प्रमाणात आमच्यात उत्साह आनंद आहे की हा इथे बैठक होत आहे. या बैठकीतून नक्की साहेब vidarbhaतून ज्या सीटा ताकदवर आहेत त्या नक्की लढणार आहेत आणि सर्वांची महाराष्ट्र जनतेची पण अपेक्षा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं यावेळी सत्तेत यावं.
छगन जाधव, pudhari news, Amravati.